नमस्कार नमस्कार मामा, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर मामांनीच दिल्या तर भाचीला दिवस तर दम नाही निघला मामांना. मामा, तुम्हाला बी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा भाचीकडून. लाईक डन ताई. धन्यवाद धन्यवाद मामा. मला बी मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा मामा. जेवण झाले का? एकादशी आज मामा, फराळ झालं. फराळाचं खाल्लंय काय? आताच खिचडी खाल्ली आणि म्हणलं चला आता लाईव्ह चालू करावा. मामा, तुमचं झालं का जेवण? मामा, तुमचं झालं का जेवण? नमस्ते वहिनी, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला बी भाऊजी, खूप खूप शुभेच्छा. दादा कुठं आहे? झोपलेत भाऊजी. दादा तुमचे झोपलेत. मला बी एकादशी आहे. हो मामा, आम्हाला पण एकादशी या. हे काय फराळ केलं आता. दादा झोपलेत भाऊजी. दादांचं काय बाबा, लय अवघड आहे रे देवा. हाय ते बरं आहे. जावाई बाप्पू कुठं आहे? झोपलेत झोपलेत मामा, झोपलेत झोपले. तर 10 मिनिटामध्ये लाईव्ह वरती येतो आहे परत, माझी ऑनलाईन काम चालू आहे. बर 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 बर. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? जेवण झाले का?
चला, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. पटापटा लाईकचा पाऊस होऊन जाऊ द्या. अमोल दादा, जेवण झाले का? अमोल दादाला काहीतरी काम आलंय वाटतं मामा, त्याच्यामुळे 10 मिनिटं थांबा म्हणले ना वाटतं भाऊजी. लय कंटाळा आलाय, भरपूर असा कंटाळा आलाय. पण चला म्हणलं, तुम्ही सर्वजण वाट बघत असतान, परत म्हणते बघा आता ताई तर आज लाईव्ह नाही, फीव नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे म्हणलं चला आता थोडा वेळ घेऊ आपण लाईव्ह. रुपाली ताई कुठं गेले काय माहिती? आज रुपाली ताईंचा कॉल पण नाही आला मला, फोन पण नाही, काहीच नाही. आज रुपाली ताई कस काय नाही आल्या काय माहिती? रुपाली ताई नाही आले अजून. येते ना, येते ना, येते ना रुपाली ताई. बघू 5-10 मिनिटं, नाही तर कॉल लावते, कॉल करते मी त्यांना. 10-15 मिनिटं, नाहीतर फोन लावते मग. आज काय बोलायला भाषणच नाही माझं पण रुपालीताईंचं. काल केलता मी रुपालीताईंना कॉल, पण आज काय कॉल नाही, काहीच नाही. आज काय बोलणं भाषणच नाही झालं. आज ते त्यांच्या कामात बिजी आहे, मी ते माझ्या कामात बिजी आहे. बघू 10-15 मिनिटं, नाहीतर लावते फोन, लावते मामा. येतात का बघू आपण. चला, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. लाईकचा पाऊस होऊन जाऊ द्या. बरं बरं म्हणते बर. असते काय काम बिम असन, त्याच्यामुळे जरा बिजी दिसते. तर आज कमेंटच काय माहिती, मला एखादी कमेंट नाही आली, मेसेज नाही आला, काहीच नाही. नाहीतर मला कमेंट येत असती काही, पण आज मला काय रुपालीताईंचं कळानाच आहे. मी फोनच बघते, एकदा फोनच लावते त्यांना.
हसतेत हसतेत मामा, हसतेत बाबा. हाय हाय, काय चालू आहे? फोन उचलला नाही का रुपाली ताईंनी? हो ना मामा, हो ना, मग काय तसंच नाही तर काय. 3 नंबर, 3 नंबर हजेरी लावली काय? पाऊस झाला आहे का? हो झालाय झालाय पाऊस. Happy Makar Sankranti, happy happy.
चालू होता आमचा फोटो काढला, चार्जिंगच संपली आता. का बाबा, खरं सांगत नाही का, चार्जिंग 18% आहे. नुसतं वाजायला लागलंय, कवर झालं मोबाईल.
बरे बरे बरे, लावा चार्जिंगला लावा आणि या लाईव्ह वरती. समध्याजण वाट पाहतेत लाईव्हला.
ठीक आहे बघा.
या या या, चला लाईव्हला. मस्त मस्त गेटअप झालाय, छान छान.
आवडला का?
आवडला आवडला, एकच नंबर बाबा. आम्ही इतक्या वाढून गेटअप ठेवलं, <laughs> कसं व्हायचं?
मी काल बोललो होतो पाऊस पडेल. हो ना शिरूळकर, झाला ना पाऊस. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हो, गोडच बोलती ताई. काय करता हो? गोड नाही बोलून कसं काय व्हायचं? रुपाली ताई, जय भीम, जय भीम म्हणतात. मामा काय म्हणते? छत्री घेऊन. अरे बाप रे, मामांनी छत्री घेतली बाबा. रुपाली ताई, हॅलो हॅलो. रुपाली ताई, डीपी चेंज केला वाटत. काय ह्या रुपाली ताईंना काही कामच नाही, डीपी सारखाच चेंज करायचा म्हणजे सारखाच. लईच अवघड आहे ह्या आमच्या रुपाली ताईंचं, काय कळानाच. हॅलो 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 हॅलो, झाले का जेवण तुमच्या सर्वांचे? खाल्ली का पुरणपोळी? कुणी कुणी खाल्ली मग? कुणी कुणी खाल्ली पुरणपोळी? नमस्कार रुपाली ताई, नमस्कार मामा. रुपाली ताई, मामा नमस्कार करतेत. नमस्कार. चार्जिंगला लावून बघा लाईव्ह आता. मामा, रुपाली ताई म्हणते चार्जिंगच नव्हती, मोबाईल होता स्विच ऑफ. तरी मी म्हणलं रुपाली ताईंची नेमकी भानगड काय, कुठं हरवल्यात काय माहिती रुपाली ताई. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. अयो, दाजींच्या ह्याच्यावर जमली नाही मराठी कमेंट करा. दाजींच्या ह्याच्यावर आलात का काय रुपाली ताई? आज दाजींच्या मोबाईलवरून आलात का काय रुपाली ताई? मी आहे ताई. हो रुपाली ताई, मी ओळखलं ना, तुम्ही दाजींच्या ह्याच्यावरून आलात. आज तुमच्या काय झालं? हो हो, तुमच्याला काय झालं? तुमच्या मोबाईलला काय झालं? तुमच्या चार्जिंग नाही काय? मामा, रुपाली ताई आल्या, चार्जिंग नाही. हो मामा, काही रुपाली ताई आल्या तुमच्या जावाई बाप्पूच्या ह्याच्यावरनं, आयडी वरनं रुपाली ताई आल्यात मामा, बघा जावाई बाप्पूंच्या आयडी वरलं. हो का? हो हो हो. मामा नमस्कार, रुपालताई नमस्कार करतेत, नमस्कार. चला, लाईकचा पाऊस होऊन जाऊ दे बाबा, पटा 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 पटा. जेवण झाले का रुपाली ताई? शुभरात्री ताई, मी सुधीर कुलकर्णी. शुभरात्री तुम्हाला बी. सुधीर दादा, कुठून आहात तुम्ही? सुधीर दादा, कुठून आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्रायबर करून घ्या. सुधीर दादा, तुम्ही कुठून आहात? तुमचे गाव, नाव, गाव कुठून आहेत सांगा. गाव नाव सांगितलं पण गाव सांगा व सुधीर दादा. चला, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा पटापटा. सुधीर दादा, पळून नका जाऊ. मी सुधीर कुलकर्णी ताई, धाराशिवहून आहे ताई. धन्यवाद, धन्यवाद धाराशिवचे सुधीर दादा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. मन आणि सुधीर दादा, तुम्हाला मकर संक्रांतीच्या मनपूर्वक अशा खूप खूप शुभेच्छा आणि रामकृष्ण हरी तुम्हाला, रामकृष्ण हरी. सुधीर दादा, जेवण झालं का? सुधीर दादा, जेवण झालं का?
तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शीतलताई, दाजी कुठं गेलं? लाईक केलंय 4 नंबरला. धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या अशा शुभेच्छा, कोटी कोटी ती पण. आणि दाजी झोपले तुमच्या? नाही. रुपालताई काय म्हणते? नाही. रुपालताई, अजून जेवण नाही झालं तुमचं? रुपालताई, अजून जेवण नाही झालं? मी सुधीर कुलकर्णी. ताई, जेवण चालू आहे ताई माझं. वार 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 सुधीर दादा, घ्या जेवण करून. आमचं झालं जेवण बिवण झालं, लाईव्ह चालू केला. या फराळ केला, खिचडी केली, खाल्ली पिल्ली आणि म्हणलं चला आता लाईव्ह चालू करावा. सुधीर दादा, नवीन आहेत का तुम्ही आमच्या चॅनल वरती? तुम्ही आजच नवीन आलात का चॅनल वरती? सांगा सुधीर दादा. अमोल भाऊजी, काव डोक्याला हात लावून बसलात? नका हो भाऊजी डोक्याला हात लावू. या पुरणपोळी खायला, तुमच्या भावासाठी बनवली पुरणपोळी. भाऊजी, या पुरणपोळी खायला. आलो असतो वहिनी पुरणपोळी खाण्यासाठी, पण खूप दूर आहे हो. असं नका, काय नाही होत भाऊजी, या खायला कधीतरी पुरणपोळी. जेवण झालं का ताई? हो, खिचडी केली, खिचडी केली आणि लाईव्ह चालू केलाय. खाल्ली खिचडी. मी सुधीर कुलकर्णी. ताई, तुमचा आवाज गोड आहे. धन्यवाद धन्यवाद सुधीर दादा. सुधीर दादा, तुम्ही आपल्या चॅनल वरती नवीन आला आहात का? सुधीर दादा, तुम्ही आपल्या चॅनल वरती नवीन आलेला आहात का? पुरणपोळी पेक्षा मला मिरची पापड खूप आवडतो खाण्यासाठी. बर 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 भाऊजी, या मिरची पापड करू आपण. मिरची पावडर खूप आवडते खाण्यासाठी. मिरची पावडर, मिरची पापडच मला दिसलं. अरे बापरे, ओ मिरची पावडर खाऊ नका भाऊजी, जुलाबा बसतान व्हायचं हाताने कुटाना. तुमचा भाऊ म्हणेन काय बाबा बायको या माझ्या भावाला मिरची पावडर चारती या, लयच अवघड आहे बाबा म्हणत्यानं. ताई, पुरणपोळी का बरं केली नाही? केली ना, केली वा दादा पुरणपोळी. मुलांना तर जास्त आवडते, त्याच्यामुळं पुरणपोळी. आणि तुमच्या दाजींना, भाऊजी हसते, तुमच्या दाजींना.
तर एक नंबर आवडती पुरणपोळी. माझ्यासाठी खिचडी बनवली होती, तुमच्या दाजींसाठी पुरणपोळी बनवली होती. बनवली नाही असं नाही, सणाला नाटबाट नाही, वर्षातलं पहिलंच सण आहे, त्याच्यामुळं बाट असा लावायचा नाही. भाऊजी हसते. हाय हाय, हॅलो, हाय. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्रायबर करून घ्या. हसतेत हसतेत बाबा सरस्वती ताई हसा. मम्मीला पण एकादशी होत आहे हो का? बर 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 बर. हा खिचडी म्हणजे तुम्ही साबुदाण्याला खिचडी बोलताय, आमच्याकडे फराळचं म्हणतात. खिचडी म्हणतात, फराळ बी म्हणतात, तसं काय नाही हा, एकच नाही असं नाही. मी सुधीर कुलकर्णी ताई, आज खूप छान दिसतात ताई तुम्ही. धन्यवाद धन्यवाद, मनापासून आभारी. वहिनी तुमचे माणस आले नाहीत वाटतं आणखीन. वहिनी तुमचे माणस आले नाहीत वाटतं आणखीन. कुठून वा भाऊजी? कुठून नाहीत आले भाऊजी? काय म्हणतात मला समजलंच नाही. अ सरस्वती ताई हसू नका, हसू नका. सरस्वती ताई तुम्ही हसून कसं करायचं व? लाईव्हला आले नाहीत वाटतं हो का? धन्यवाद भाऊजी. मी सुधीर कुलकर्णी ताई, एखादी मुलगी आहे का लग्नाची माझ्यासाठी? अ सुधीर दादा, तुम्ही बामण आहात का? बामणाचे आहेत ना तुम्ही? कुलकर्णी म्हणले आमच्या इकडं बामण असते, बामण आहेत का तुम्ही? बरोबर आहे का सुधीर दादा? बघू बघू सुधीर दादा बघू, कमन नाही बघायची. होय ब्राह्मणच आहेत ते. हो ओळखलं ना मी लगेच, मला माहिती ना आपल्या पण गावामध्ये भाऊजी इथं पण कुलकर्णी आहेत आणि कुलकर्णी म्हणलं की ब्राह्मणच आहेत, मला माहिती ना. अ सुधीर दादा ते पण कुलकर्णी, त्याच्यामुळे जमत नाही तो कुलकर्णी कुलकर्णी आडनावाचं जरा बदलून पाहिजे ना दुसरं. मुलींचं लय अवघड झालंय आजकाल, सोपं नाही, मुली भेटणंच लय मुश्किल झालंय या. कुणाला सांगावा. व्हिडिओ पाठवले आहेत की.
कसे फॅनचा आवाज येतोय? हो हो, फॅनचा आवाज येतोय. बाहेर फॅन चालू या, त्याच्यामुळे फॅनचा आवाज येतोय बाहेर. तुमचे दाजी झोपले फॅन लावून. आज जरा गरम होतंय या, त्याच्यामुळे फॅन लावलाय आणि बाहेर झोपलेत. आणि फॅनची गेली बेरिंग. खरं म्हणजे सांगते, काय खोटं सांगायचं नाही आणि तसलं खोटं बोलायला पण आवडत नाही. सकाळीच पाठवले होते. हो, पाठवले भाऊजी. साईबाबाचे, काय मकर संक्रांतीचे, शिर्डी साईबाबाचे, लाडकी लेकीचे असे बरेच फोटो पाठवलेत. रात्री खूप पाऊस झाला होता का? हो ना भाऊजी, भरपूर असा पाऊस झाला. चार्जिंग लावते, एकच मिनिट. तुमच्या भावाचा मोबाईल. भरपूर भरपूर असा पाऊस झाला रात्री. काय सांगता, पावसाने लय आमचे हाल झाले. रात्रभर लाईट नव्हती, लाईट नाही रात्री रात्रभर. सकाळी धारा इंजनावर धारा काढल्या, इंजन बी चालू आहे ना. आपदून आपदून इंजन चालू केलं इकडून तिकडून. 9 वाजता लाईट आली. नंतर कुठे केली, चारा टाकला गायांना आणि गायांना चारा टाकला आणि मग तिथनं मोहर काम. 10 वाजले आम्हाला चहा घ्यासाठी सकाळी. तुमचे माणसं आज लाईव्ह येत नाही वाटत, असे वाटत आहे. <laughs> काही म्हणा बाबा. आता फॅनचा आवाज वाले कुठं गेले पळून? फॅनच्या आवाज वाले जाऊ नका पळून कुठं. पळून जाऊन जमत असत का? चला, लाईक करून घ्या पटापटा. लाईक कमेंट होऊन जाऊन द्या. विचारा की त्यांना फोन करून येणार आहेत की नाही. रुपाली ताई वय, फोन लावला होता भाऊजी, आताच लावला होता. त्यांचा फोन स्विच ऑफ झालाय, चार्जिंग नाही. व्हिडिओ कॉल केलता आत्ताच त्यांनी मला. बोलल्या, म्हणल्या अजून लय काम बाकी या, मग येते म्हणल्या 10-15 मिनिटांनी लाईव्हला. म्हणलं चालतंय. येते म्हणल्या 10-15 मिनिटांनी. म्हणलं बर बर, चालतंय चालतंय. 5 नंबरला लाईक केलं आहे. धन्यवाद धन्यवाद. Bye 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 समजायला आता मला फोन.